नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. आज मी दीड लिटर दुधापासून खवा बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक पातेल्यामध्ये दीड लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध आहे ते फुल क्रीमचं दूध आहे. तर या दुधापासून आता मी खवा बनवणार आहे. तर आता मी गॅस ऑन करते आणि दूध चांगलं उकळेपर्यंत गॅसची फ्लेम आहे ती फुल ठेवणार आहे, हाय ठेवणार आहे. इथे पाहू शकता दूध छान उकळायला लागलेलं आहे. मी आता गॅस लो करणार आहे कारण दूध वरती येईल आणि मी असंच दूध आटवून घेणार आहे खवा तयार करण्यासाठी. मधून मधून मी दाखवेनच दूध जसं जसं आटत जाईल तसं. दूध वरती येऊ नये किंवा खाली सांडू नये वरती येऊन, म्हणून मी याच्यामध्ये एक बशी आहे ती टाकणार आहे. असं केलं की काय होतं, दूध वरती येत नाही आणि आपण आपली दुसरी कामही करू शकतो. तर याच्यामध्ये मी बशी टाकलेली आहे जेणेकरून आपल्याला इथं कंटिन्यू थांबायला नाही लागणार आणि दूधही सांडणार नाही खाली. बरोबर एक तास झाला आहे आणि आपलं दूध आहे ते थोडं आटलेलं आहे. तर इथे पाहू शकता दूध एवढं होतं आणि आता एवढं झालेलं आहे. दूध आटायला ठेवल्यापासून आता बरोबर दोन तास झालेले आहेत. इथे पाहू शकता दूध आटलेलं आहे भरपूर आणि याच्यामधले याच्यामध्ये मी बशी ठेवली होती तीही काढून घेतलेली आहे, कारण तर आता एवढं खाली दूध गेलेलं आहे तर उतू जाणार नाही. तर अजून पूर्ण आटवून घेऊया आपण याला. आता मी काय केलेलं आहे, हे पातेल्यातलं दूध होतं ते एका कढईमध्ये घेतलेलं आहे. तर आता ही कढई आहे ती जाड बुडाची कढई आहे. इथे पाहू शकता खवा तयार झालेला आहे. तर जवळजवळ मला तीन तास लागले आहेत खवा तयार करण्यासाठी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, फ्रेंड्स फॅमिली बरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे पाहू शकता आपला खवा तयार झालेला आहे. तर दीड लिटर दुधापासून बरोबर थोडं कमी नाही तर एका वाटी तयार झालेला आहे खवा. तर याच्यामध्ये आपण साखर बारीक करून आणि वेलची पूड टाकून असाही खाऊ शकतो किंवा ह्याच्यापासून वेगवेगळे प्रकार करू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत नमस्कार.